Latha Rajinikanth. Rajinikanth यांच्या पत्नी, चित्रपट निर्माती आणि पार्श्वगायिका आणि सुपरस्टार मेगास्टार. जन्मदिनांक 2 मार्च 1958. लता रंगाचारी हे त्यांच्या लग्नाचं आधीचं नाव. लता यांचा जन्म तामिळ कुटुंबात चेन्नई येथे झाला. त्यांनी चेन्नईच्या इथिराज कॉलेज फॉर वुमनमधून इंग्रजी साहित्यात पदवी प्राप्त केली आहे. 1980च्या दशकात लता यांनी तामिळ सिनेमात पार्श्वगायिका म्हणून काम केलं आहे. टिक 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 1981, अनबुल्ला रजनीकांत 1984 यांच्यासारख्या चित्रपटांमध्ये त्यांनी काही गाणी गायली आहेत. रजनी 25 1999 या संगीत अल्बममध्ये सुद्धा त्यांनी योगदान दिलं आहे, ज्यात रजनीकांतच्या कारकिर्दीची 25 वर्ष साजरी केली गेली आहेत. लता 80च्या दशकामध्ये गायिका म्हणून हिंदी सिनेमांशी जोडलेल्या होत्या. त्या गायिकेसोबतच निर्मात्यासुद्धा आहेत. रजनीकांत आणि लता यांच्या लग्नाला 38 वर्ष पूर्ण झालीत, पण आजही त्यांचं प्रेम तेवढंच नवं आहे जसं पूर्वी होतं. 1980मध्ये रजनीकांत लता पहिल्यांदा भेटले आणि पहिल्याच भेटीत त्यांना प्रेम झाले. 1980 साली रजनीकांत आपल्या थिल्लू मल्लू या चित्रपटाचे शूटिंग करत होते. 1979मध्ये आलेल्या गोलमाल या हिंदी चित्रपटाचा रिमेक असलेला थिल्लू मल्लू हा रजनीकांत यांचा पहिला कॉमेडी चित्रपट होता. या चित्रपटाच्या शूट दरम्यान रजनीकांत यांना मुलाखतीसाठी विचारणा झाली. चेन्नईतील उमन कॉलेजच्या एका मॅगझिनसाठी ही मुलाखत होणार होती. कॉलेजची लता रंगाचारी ही मुलगी ही मुलाखत घेऊ इच्छित होती. रजनीकांत या मुलाखतीसाठी तयार झाले आणि लता मुलाखतीसाठी पोहोचली. या मुलाखतीदरम्यान रजनीकांत यांनी लता यांना पहिल्यांदा पाहिले आणि या पहिल्या भेटीतच ते लता यांच्या प्रेमात पडले. मुलाखतीदरम्यान रजनीकांत आणि लता दोघेही कमालीचे कम्फर्टेबल होते आणि याचं कारण म्हणजे दोघांचे बेंगळूर कनेक्शन. चित्रपटात येण्यापूर्वी रजनीकांत यांनी बेंगळूर येथे बस कंडक्टरची नोकरी केली होती आणि लता यांचे घर बेंगळूरलाच होते. या पहिल्या भेटीतच लता हीच आपली सोलमेट असल्याचं रजनीकांत यांना जाणवलं. मुलाखत संपली आणि मुलाखत संपताच रजनीकांत यांनी लता यांना लग्नासाठी प्रपोज केलं. लता यांच्यासाठी हा सुखद धक्का होता. लग्नासाठी तुम्हाला माझ्या आईवडिलांशी बोलावं लागेल असंही त्या म्हणाल्या. पण रजनीकांत यांनी त्याआधी एकमेकांना पुरेसा वेळ देण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर 26 फेब्रुवारी 1981 रोजी आंध्र प्रदेशातील तिरुपती येथे त्यांनी लग्न केले. या दाम्पत्याला Soundarya आणि Aishwarya अशा दोन मुली आहेत. लता या रजनीकांतद्वारा संचलित एक स्कूल the आश्रमच्या संचालिका आहेत.